नमस्कार, मी राहुल साळवे, ठळक वार्तामध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण बदलापूर पूर्व आणि पश्चिम येथे जोडणारा जो भुयारी मार्ग आहे, आपण तेथे आपण उभे आहोत. सध्या आपण पाहू शकतो की अ, हा जो मार्ग आहे इथून अ, अनेक अ, रिक्षा चालक म्हणा किंवा टू व्हीलर म्हणा, हे इथून सतत प्रवास करत असतात. मात्र पूर्व आणि पश्चिमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी ठळक वार्तेशी संपर्क साधून अ, एक महत्वाची अशी माहिती आपल्याला दिली आहे. त्यांनी अशी माहिती दिली की हा जो भुयारी मार्ग आपला प- दिसतोय, इथून काही चेन स्नॅचिंगचे जे प- काही प्रकार होतात, तर चोर इथून पळून जाण्यास यशस्वी होतो होताना आपल्याला पाहायला मिळतं. यापूर्वी देखील इथे अ, काही बॅरिकेड इथे बसवले गेले होते. या या बॅरिकेड आपण पाहू शकतो इथे, याचे अजूनपर्यंत अ, उल्लेख आहे म्हणून. मात्र त्यानंतर काही दिवसानंतर ते बॅरिकेड हटवण्यात आले आणि त्यानंतर चेन स्नॅचिंगचे जे प्रकार ते पुन्हा सुरू अ, अ, होताना आपल्याला पाहायला मिळाले मिळाले. आपण या संदर्भात अ, मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांना याची जाणीव करून देत त्यांना अ, या विषयाबद्दल सखोल माहिती दिली. तर मुख्याधिकारी मा- मारुती गायकवाड यांनी अ, अ, ठळक वार्ताला असं आश्वासन दिलं आहे की येत्या तीन ते चार दिवसात आम्ही हा मार्ग जो आहे येथे पोल बसून हा मार्ग बंद करू, जेणेकरून चेन स्नॅचिंगचे जे प्रकार आहेत ते बंद होणार अ, करता येतील. तसेच आपण पाहू शकतो हा जो रस्ता आहे, या रस्त्याच्या बाजूला जे आहे आपण पाहू शकतो डायरेक्टली कोणताही जर वाहन आलं तर वाहन डायरेक्टली या, या गटारात जाऊ शकतो, त्यामुळे मोठा धा- धोका असा उद्भवू शकतो. तर या ब- बॅ- या नाल्याच्या बाजूला जे आहे ते बॅरिकेड बसवण्यात यावे, अशी ही ठळक वार्तेची प्रमुख मागणी होती. या मागणीलाही अ, त- मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी सकारात्मक अशी भूमिका बजावत त्यांनी सांगितलेलं आहे की येत्या आठवडाभरात याही अ, गोष्टींकडे पुन्हा लक्ष लक्ष घालून या इथे बॅरिकेड बसून अ, जेणेकरून का- कोणत्याही अ, दुर्घटना होणार नाही याचं आश्वासन अ, मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी ठळक वार्तेशी बोलताना दिलंय. बदलापूर पूर्व आणि पो- पश्चिमच्या अ, पोलिसांनी असंही सांगण्यात आलेलं आलेलं आहे की चेन स्नॅचिंगचे जे प्रकार घडतात तर चोर इथून अ, पळून जाण्यात यशस्वी होतो आणि अ, पोलिसांना इथून त्यांची फोर व्हीलर इथून टाकता येत नाही, त्यामुळे चेन चेन स्नॅचिंगचे प्रकारच्या प्रमाणात कुठेतरी वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. ते चेन स्नॅचिंगचे प्रकार बंद करण्यासाठी येथे दोन अ, पोल बसावे, जेणेकरून येथे कोणत्याही प्रकारचं वाहन जे आहे ते जाणार नाही आणि चोराला पकडण्यात पोलिसांना यश मिळेल, असे पोलिसांनी ठळक वार्तेशी बोलताना सांगितले. बदलापूर शहरातील पूर्व आणि पश्चिमच्या पोलीस अधिकाऱ्यांनी ठळक वार्ताच्या ही एक बाब लक्षात आणून दिली की चेन स्नॅचिंगचे जे प्रकार घडतात बदलापूर शहरात, तर चोर येथून पळून जाण्यात यशस्वी होतो. मात्र पोलिसांना त्याला पकडण्यासाठी हा जो वरचा स्वातंत्र्यवीर सावरकर पूल आहे हा मोठा अ, दौरा त्यांना करून अ, जावं लागतं आणि त्यावेळेत चोर जो आहे तो येथून पळून जाण्यात यशस्वी होताना देखील आपल्याला पाहायला मिळतो. तर त्यासाठी ठळक वार्ताची ही एक आग्रही मागणी असेल की अ, लवकरात लवकर मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी याकडे लक्ष देऊन येथे पोल बसवावेत अशी नम्र विनंती.